Hello guys, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे No Tension Only Celebration. मित्रांनो, आत्ताच आपण जंजिरा किल्ला पाहिला. जंजिरा किल्ला बघून आपण आता दिवेआगरच्या दिशेने निघालो आहोत. मुरुड जंजिरापासून आपण दिवेआगरला दोन मार्गाने जाऊ शकतो, वाया रोड आणि वाया जेटी. तर आपण आज जेटी या मार्गाने जाणार आहोत. मुरुडहून जेटीला जाण्यासाठी हे जे सुरुल खान, कासिम खान, खैरियत खान आणि सय्यद नझीर यांच्या तोम्सपासून थोडंसं पुढे गेले की उजव्या हाताला एक रोड फुटतो. त्या रोडने सरळ गेलं की आपण जेटीच्या पॉईंटवरती जाऊ. मित्रांनो, मुरुडहून Jetty Ferry या पॉईंटकडे जाण्यासाठीचा जो रोड आहे तो सिंगल रोड आहे आणि थोडासा कच्चा रोड आहे, त्यामुळं वाहनं थोडीशी जपून चालवा. आपण जेटीने जाण्याचं ठरवलं आहे, कारण जर मुरुडहून आपण diveagar बाय रोड जायचं म्हटलं तर आपल्याला पन्नास पंचावन्न किलोमीटर एवढं बसतं आणि शिवाय रोड जो आहे तो थोडासा खराब आहे. आणि जर वाया जेटीने जर आपण गेलो तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपण दिघी बंदरावर पोहोचू आणि तिथून एक दहा ते पंधरा किलोमीटर गेलं की आपल्याला diveagar लागतं. त्यामुळं आपला वेळही वाचतो, पैसेही वाचतात आणि होणारा जो मानसिक त्रास आहे तोही कमी होतो. म्हणून आज आपण जेटीने जाण्याचं ठरवलेलं आहे. diveagar संदर्भातील आणि जेटी संदर्भातील सर्व माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करूया. तसेच दिवेआगरमध्ये राहण्यासाठी, जेवणासाठी कमी पैशामध्ये उत्तम सोय कुठं आहे त्यांचे सर्वांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सो फायनली गाईज, आपण आता पोहोचलो आगरदांडा या ठिकाणी. आगरदांडा इथून आता आपण जेट्टी फेरीने जाणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर, तसेच मोठे टेम्पो ट्रॅव्हलर असू दे, जे सी बी असू दे, हे सुद्धा याच्यामध्ये घेऊन जातात. तसेच इथून आपणाला टाइम एवढा वाचतो, शिवाय आपले पैसे खूप वाचतात. कारण इथून जर आपल्याला diveagar जायचं म्हटलं पन्नास ते साठ किलोमीटर बसतं आणि रोड त्यात खराब आहे, त्यामुळे फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड करण्यात खूप वेळ जातो. पण इथून जर जेट्टीने जाल तर तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटात फक्त आपण इथं दिघी बंदरला पोहोचू आणि तिथून फक्त पंधरा किलोमीटर आपल्याला diveagar लागतं. परंतु गंमत अशी आहे, आता इथून जायचं म्हटलं की एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही एका तासाच्या इंटरव्हल नंतर या, कारण आता आम्ही आलो जवळपास साडे अकराच्या सुमारास आलो होतो, पण आमची एक मिस झाली, आता आम्हाला बाराची मिळाली. तुम्ही आता इथं समोर बघू शकताय, माझ्या मागं इथं समोर जेट्टी आहे ही मोठी.
इथून समोर तुम्हाला दिसतं तिथे टेम्पो ट्रॅव्हलर आहे, आम्ही ज्याच्यातून आलो तिथून आता ही आम्ही जेटीमध्ये जेटी फेरीमध्ये टाकणार आणि इथून आम्ही आता आपला प्रवास चालू होईल तो दिघी या दिशेने आणि तिथून पुढे मग आपण पंधरा किलोमीटर बाय रोड दिवेआगरला पोहोचू. तर भेटूया आता जेटीमध्ये. तर एक लक्षात ठेवा, इथं विकेंडला जेव्हा तुम्ही येता तेव्हा थोडंसं प्राइजेस तुम्हाला जास्त मिळतात. इथं अमूमन तीस रुपये पर पर्सन आहे आणि दोनशे वीस रुपये ट्रॅव्हलिंगचं आहे. परंतु आता आम्ही जसं की विकेंडला सॅटर्डेला आलोय, आम्हाला इथं तीनशे वीस रुपये बसचं बसलं, जे टेम्पो ट्रॅव्हलर उभी आहे तिचं, आणि पर पर्सन आम्हाला चाळीस रुपये तिकीट बसलंय. तर थोडंसं विकेंडला येत असाल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवूनच या, कारण तुमच्या खिशाला कात्री लागण्याची शक्यता आहे. फार काय नाही फॅम. आणि जर छोटी तुमची फोर व्हीलर असेल तर तुम्हाला फार फार तर पन्नास रुपये एक्स्ट्रा इथं पेड करावे लागतील. आणि आता तर सीझन आहे विंटरमध्ये, जसं तुम्ही नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या मंथमध्ये येत असाल तर मात्र तुम्हाला जास्त या ठिकाणी पैसे पेड करावे लागतात. हा, ते घेऊन जा, राहू दे. राहू दे. हा, नाही, इथं तुम्ही यांच्यासोबतच असता का? नाही का? एकंदरीत ही कॅप्टनची केबिन आहे. एकंदरीत यांची लाईफ फार कशी आहे, म्हणजे खूप मास्टर या कामासाठी लागते. किती खोलवर बोट आहे, काय आहे, कसं काय काय काम आजपर्यंत करताय म्हणून जमत जमताय सगळं.
करता मानवान
आणि किती राऊंड होतात दिवसातून?
दिवसातून चौदा तर होतात, तर जास्त.
आपली एकच आहे ऐश्वर्या का आणखी एक आहे?
हा, आणखी एक आहे दिघीची, दिघी दिघीची सोसायटीची एक आहे.
दिघी. बर बर बर. मग हे किती फेऱ्या होतात दिवसाच्या?
चौदा ट्रॉफिक असताना एक्स्ट्रा फेऱ्या.
एक्स्ट्रा फेऱ्या.
हा,
आणि रात्री किती वाजेपर्यंत चालू असतं साधारण?
नऊ वाजेपर्यंत, नऊची फेरी लास्ट.
आणि प्रत्येक तासाची इंटरव्हल चालू आहे.
हा हा हा.
तर प्रत्येक इंटरव्हलला तुम्हाला प्रत्येक तासाला इथं जेटी मिळेल आणि जर सीझनला थोडंसं लेट पण तुम्ही आलात तरी तुमचं इथं काम होऊ शकेल. पण थोडे पैसे तुम्हाला त्यावेळेस I think मी ऐकलंय जास्त आकारले जातात.
नाही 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 फक्त रात्री स्पेशल असले तर नऊच्या नंतर.
नाही नाही आकारले जात. हा, स्पेशल असेल तर. अच्छा, हा, अबाव नाईन तुम्हाला नाईन पी एम तुम्हाला पैसे इथे जास्त आकारले जातात. Okay sir, thank you. किती वेळ लागतो साधारण इथून?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटात.
हो.
अरे वा, चला चांगली गोष्ट आहे.
समोर दोन स्कूलच्या बस आल्यामुळं थोडीशी लेट निघाली, एक दोन मिनिटांनी लेट जेटी निघालेली आहे आणि आमचा जेटीतून हा प्रवास चालू झाला. बघूया साधारण किती मिनिटात आपण पोहोचतोय ते.
तर मित्रांनो, बरोबर बारा वाजून तीन मिनिटांनी जेट्टी निघाली होती. आता बारा वाजून पंचवीस मिनिटं झालेले आहेत, म्हणजे बरोबर वीस बावीस मिनिटात आपल्याला मुरुडहून या ठिकाणी दिघीला या जेट्टीने पोहोचवलेलं आहे.
तर इथून आता आपणाला जायचंय अं, दिवेआगारला. हे दिघी बंदर आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता आपण जेट जेट्टीमधून उतरलोय. हे होती ऐश्वर्या. आता आपण इथून उतरतोय. इथून आता आपल्याला जायचंय दिवेआगारला. या तुम्हाला दाखवतो मी. ही आमची बस आहे.
जेट्टी पॉइंटवरून डाव्या बाजूला वळाला की सरळ तुम्ही diveagar या ठिकाणी पोहोचता.
तर मित्रांनो, आता आपण आलोय इथं शिवाजी चौक आहे हा दिवेआगारचा, आणि आता आपण जातो इथं पिळणकर काकांच्यात. हे जे लक्ष्मी निवास आहे पिळणकर काकांचा आहे. इथं आम्ही दरवर्षी येतो. आता यावर्षी ते ओळखतात का नाही बघूया.
तर ही विहंगमय दृश्य आहेत diveagar या बीचवरची. ही थोडीशी दुपारी शूट केलेली आहेत. आता आपण जाणार आहोत इव्हिनिंगला बीचवर आणि इव्हिनिंगचा नजारा कसा असतो ते मी तुम्हाला दाखवेन.
सो गाईज, फायनली आपण पोहोचलोय diveagar बीचला. हा आहे सुंदर असा diveagar बीच. आणि diveagar बीचचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे इथला सनसेट अतिशय सुंदर आणि अतिशय प्रेक्षणीय बघण्यासारखा असतो. त्यामुळे इथं बरेच फॅमिलीज, कपल्स इथं या वेळेस म्हणजे याला इव्हिनिंगच्या वेळेस सनसेट बघण्यासाठी diveagar बीच किंवा आपल्या याच्याच जवळ असणारं श्रीवर्धन बीच हे प्रेफर करतात. समोर बघा, सूर्य आता सनसेट थोड्या वेळाने होणार आहे आणि त्याची शॅडो आता सूर्याची हळूहळू पाण्यावर पडते. अतिशय सुंदर असा व्ह्यू इथे बघायला मिळतो.
गाईज, एक लक्षात ठेवा, इथं येताना शक्यतो विकेंडला येऊ नका, कारण आणि जरी आला तर एक ही गोष्ट पक्की आणि इथं तुम्हाला प्रत्येक गोष्टी चार्जेस इथं एक्स्ट्रा द्यावे लागतील. समोर आता स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिसतात आहेत. बऱ्याचशा स्पोर्ट ॲक्टिव्हिटी समुद्राच्या त्या एंडला पण आहेत. त्या एंडपासून इकडपासून ते इकडं सगळीकडं तुम्हाला या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी दिसते, ज्याच्यामध्ये जेटस्की आहे, बनाना राईड आहे, कॅमल राईड आहे, बाईक राईड आहे. बऱ्याच या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आपल्याला बघायला मिळतात.
नीरव शांतता, अद्भुत स्वच्छता आणि विहंगमय दृश्यांनी भरलेलं असं हे diveagar. तर दिवेआगरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत no tension, only celebration.